खाली जी पडलेली आहे ती सडू फिडून गेलं तर काय करायचं? सगळी म्हणते ती काय उपयोग नाही, आता घ्या काढून. पण आपली परिस्थिती तेवढी नाही तेवढ्या सगळ्याचा मोरगास करून ठेवण्याजोगी. त्या सगळा जर मोरगास करायचं म्हणलं तर आता पंधरा सोळा हजार रुपये लागतील. एवढं पैसे आणायचे एकदम कुठनं? एवढं सगळं पैसे जवळ असतील का? नाही तर आमच्या तर जवळ पैसे नाही. ते काय देवानं लिहिलंय ती तर होणार आहे, चुकणार नाही. चुकणार आहे का आपण काय जर केलं आणि काय जरी. नमस्कार सगळ्या बहिणींना भावांना. तर बघा ही मका घेतली करून शिना झाकून ठेवली बरं का. लय काय झाली नाही, पण जे काय झालंय त्यात समाधानी आहे. पावसाचं वातावरण झालं या, पाऊस पण ये म्हणजे मागाशी आलताच करताना चिरचिर, तसंच घेतली करून शिना. इकडं बुडकं ही पडले ते पालं पडले हाय का बघा इकडं सगळे आलती करू लागायला. वहिनी आलत्या, मोठी जाव आमची आलती, जुती होती, परत पुरगी पण होती जावची, दादू वंकू सगळे होतो आम्ही. करून घेतलं. इकडं आहे तर ह्यानी लागले तर ठीक आहे बघा कशी हातरायला. देवाच्या दयानं कसं गासना बरं आहे आता. माणूस म्हणतं की कुठली वेळ कशी येते काय सांगून येत नाही. ती मका पडली, मका पडली त्याचं दुःख तर लय आहे, पण ह्या दोन दिवसात जरा बरं आहे म्हणावं लागेल आणि आहेच बरं. करू लागत्यात, घरी थांबत्यात, कुठं जात नाही तर काय नाही तर. तर ही सगळी ठीक आहे आपली गयांना गोळीपेंड आणलेली हवा एवढी ठीक आहे इथे. एवढा ढीग लागलाय ती आहे ती इकडे लागल्या तर हातरायला, कारण की म्हणजे सगळी ठिके नीटनेटकी नेऊन ठेव ठेवायला पाहिजे ती ना घरी. वाऱ्यानं ही जातेली, वारं जर सुटलं तर. म्हणून शिना ठिक्या ठिकी घालून शिना बांधून ठेवून न्यायची आहे ती. दमला जीव कळवा अय
बोला की.
सगळी न्यायची ती का ठीक आहे आता?
नाही, वाऱ्यावर सोडायची होती.
हाय का तेव्हा वाऱ्यावर म्हणलं का मी? आ
उरकायचं नीट ठेवायची, आणली ती होती तेवढी पाक टिकी काढून.
ती फाटलेली ही कशाला त्यात मिसळायची ती?
फाटलेली काढा, पण बाकीची आहे ती की चांगली.
फाटले नाही होय, फाटलेलं नाही, ठीक आहे चांगलंच आहे, परड्याचं आहे जणू. काय ह्याचं आपण म्हणतो उपयोग नाही, पण आज ह्या ठिकाणचा एवढा जर उपयोग झाला, पावसाच्या भ्यानच ती मिशन आला म्हणलं येस तर सगळी ठिकी भरा. सगळ्यांनी आम्ही ठिकी भरली, ठिकी भरून शिना झाली की मिशनवाला ते दादा आलं करून पण बघा लगेच गेलं. आपण काय ठिकी भरली नाही ती, कारण की एक दोन ऊन द्यायची ती, त्यामुळं ठिकी भरली नाही ती. त्यांना म्हणलं आता ठिकी भरल्यानंतर ना तुमचं पैसे काय असतील ती ते पडल्यावर सगळ्यांचं फोन आलतं, कविता ताई कशी मका पडली, काय झालं काय नाही. ज्यांनी ज्यांनी मला फोन केला, विचारलं, मला जरा आधार दिला त्यांना म्हणजे माझ्याकडं thank you बरं का. तुम्ही मला जरा आधार दिला, चांगलं सांगितलं, धीर सोडू नका म्हणला. कारण की अडचणी किती पण येऊ द्या, धीर देणारी असली का नाही माणूस डगमगत नाही. आणि तसं म्हणाय गेलं कालच्यानं एवढं टेन्शनमध्ये जगत होतो का नाही आम्ही, लय टेन्शनमध्ये जगत होतो. पण आता सगळी म्हणते ते झालेलं झालं, ती काय माघारी येणार नाही. टेन्शन घेऊन आणि उगं बसून आणि रडून काय उपयोगाचं नाही. झालेलं झालं उद्या म्हणते ती, हाय देवानं दिलंय त्यात समाधानी माना. आता काय देवानं द्यायच्या आधीच द्या नेहलं म्हणावं लागेल आणि काय दिलंय म्हणलं आणि काय नाही. तर बघा झालं या आपलं इथनं रान पण दिसतंय खाली, यावा इकडं काय इकडं खाली आहे, इकडं खाली रान आहे. इकडं आपल्या घर आपली ह्या इकडं आहे ती, इकडं आपल्या खडीला म्हणलं आणून टाकावं, ह्या इकडं खडीला आणून टाकली ती सगळी कणसं परवा दिवशी आणून टाकली. आणि नेमकं रातचंच पावसानं गोंधळ असा घातला, नसता आला एवढं नसतं वाटोळ झालं. कुठं तर चार पैसे राहून द्या जित्राबाला तर वैरण ही नीटनेटके झाली असत्या, घरी आम्हाला खायला म्हणा. वर्षाची संधी निघती या, तर वर्षाची राहून द्या, किती निघते किती नाही ही टोकरीला टेन्शन आहे.
काय टेन्शन घ्यायचं, काय दिलंय ते आपलं पदार्थ पाडून घ्यायचं. एवढंच का झालं नाही, एवढंच का आलं नाही असं म्हणून चालतं का?
झालेला खर्च तर निघावा, दुसरं काय अपेक्षा नाही.
गेल त्यात समाधान मानत गेलं तर यश येतं. दुसऱ्याला झाली चाळीस आणि मला का चाळीस होत नाही ती म्हणल्यावर तशी आपण शेती करून कधीच यश भेटत नाही.
तेवढे चाळीसची कधी अपेक्षाच केली नाही मी, तेवढे चाळीस.
मी तर तुला आधीच सांगितलं, एक एकर शेती आली तीस गुंठ पिकवतोय, त्यातनं अजून बांधवरिंब गेले. तर तसा विचार केला तर पंचवीस गुंठ शेती आहे, पंचवीस गुंठ शेतीत एक डम्पिंग मकवान आणून तेव्हा तिथं टाकलंय तीनशे पेंड्या, आणि तीनशे पेंड्या मकवानाची ती कंच केली ती आता म्हणजे मका केली, काय होईल ते होईल. एक डम्पिंग भरून आलतं.
असं रोज राहिल्यावर बोलल्यावर काय बिघडतं काय आ?
काय बघा माणसं मला चांगली भेटत नाही.
का असं रोज राहिल्यावर काय होतंय व सांगा बरं तुम्हाला. आ
बघा आता मी इथं गाड्या घालतोय, तुझ्याला बसतोय आणि मॅडम तुझ्याला बसले होते आणि मला म्हणते अजून,
गडी नव्हतं कोण द्यायला, म्या एकटीनं दिले ती, दिले ती का नाही ती आणून ठीक आहे.
आणि मी एकल्या नव्हती तिथं वर घेऊन वाचली ती.
हा गड्याची काम
ते काय लिफ्टची मशीन नव्हती, जुनी मशीन होती, एक जण त्या फाळक्या उभा राहायचं आणि वर वाचायचं.
तसलं गड्यासारखं काम जर केले तर ह्यांचं असलं असतं. ह्यांना कधी कामाचं काय कळत नाही.
मित्रांनो पाऊस आला फिला तरी लय वाटून होणार आहे.
पाऊस येणारच आहे व, पाऊस येणारच आहे,
अजून तिकडं मका गोळा करायची आहे.
पाऊस येणारच आहे. पाऊस येत नाही असं होत नाही, कारण की सगळं आबाळ एक झालं इकडं, काळं डोम झालंय का ग.
का ग? बर बर जाऊच पुरगी हाका मारती या, मलाच म्हणते काय नाही बरं का तुमचं. <laughs> लय लय काम करू लागते ती. खरं जाऊच पुरगी पण माझ्या लय काम करू लागते,
न बरं का, ती व्हिडिओ मध्ये येत नाही, तिला आवडत नाही, पण तिनं कंच भरू लागितलं, मकवान भरू लागितलं, तोडू लागितलं, मोडू लागितलं.
आवडत नाही म्हणजे लय करू लागितलं, लय करू लागितलं लेकरांना काम.
आज गड्यासारखी हिच्या बरोबर ठिकी देखील उचलून दिली. तिचं वय नाही तेवढं तरी तिनं काम केलं.
होय होय लय काम केलं लेकरांना आज,
कसं आहे, काम केलं केलंच म्हणावं लागतंय. उगा एखाद्याला करून नाही केलं म्हणणं की योग्य नाही.
लेकरांना चुक चुकीचं आहे. उद्या आपलं हाय चांगलं, दाजी पण तुमचं आता हाय तर चांगलं, काय टेन्शन नाही बोलत्यात. आणि मेन म्हणजे त्या वाटेला ह्या दोन दिवसात गेलं नाही तर मला भ्या वाटतं हे असं झाल्यानंतर ना बिचारा अजून जास्त टेन्शन घेऊन अजून काय काम मला लावतोय का काय. पण तसं काय केलं नाही त्यांनी, उलट आम्हा दो तिघाला पण आधार दिला, सांगितलं. मी रडायला लागली, पोर रडायला लागल्यावर म्हणलं रडू नका, उद्या काय व्हायचं आहे ते. त्यावेळेस अक्षरशः इतकं बरं वाटलं का नाही, लय बरं वाटलं मला. कसा हुंकार आला, कसा हुंकार आला आ तुम्ही नुसतं हुंकाऱ्यावरच आहे है ना आ कशा पाहावं इतकं चांगलं असून तुम्ही असं येड्यावणी करता.
लय बरं वाटलं बघ. मग काय,
नाही मला पण बोलू वाटत वाईट तुम्हाला व, पण तू आ काय अरे करताय
रा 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 तुमचं सोडत नाही कुठं
कुठे सोनका मग परपंच करायचा, लेकरं आहे ती आपली दोन, कुणाच्या नाही नादी लागल्यावर कशाला मी बोलते तुम्हाला.
त्या व्हिडिओच्या
मग माझी फॅमिली आहे ती आ माझं सुखात दुःखात कोण नसलं सामील झालं तर ती झाली ती माहित आहे.
बंद झाल्या सगळे.
दुःख माझं लय वाटून घेतलंय तिने.
होय
काय होय म्हणताय
राव, होयच म्हणतो की नाही पी म्हणलंय का
मग भरा ठिकी झाली आता, ठिकी भरायची नाही येत पाऊस, भिऊ नका. आणि आला तर काय आता टेन्शन घेण्याजोगं एवढं टेन्शन हायच बघा.
काय नाही बा, डबल टेबल कागद झाकून ठेवलाय आता.
त्याचं काय ह्याचं काय टेन्शन नाही, पण ती आपली खालची मका आहे इकडं इकडं झोपलेली, त्याचं मात्र टेन्शन आहे. खाली जी पडलेली आहे ती सडू फिडून गेलं तर काय करायचं. सगळी म्हणते ती काय उपयोग नाही आता घ्या काढून, पण आपली परिस्थिती तेवढी नाही तेवढ्या सगळ्याचा मोरगास करून ठेवण्याजोगी. त्या सगळा जर मोरगास करायचं म्हणलं तर आता पंधरा सोळा हजार रुपये लागतील. एवढं पैसे आणायचे एकदम कुठनं, एवढं सगळं पैसे जवळ असतील का नाही तर आमच्या तर जवळ पैसे नाहीत एवढं. काय होईल ते होईल, कसं होईल ते होईल, जे काय देवानं लिहिलंय ते तर होणार आहे, चुकणार नाही. चुकणार आहे का आपण काय जर केलं आणि काय जरी म्हणलं तर लय व लय.